नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो रब्बी पीक विमा ऑनलाईन अर्ज सुरू. तर शेतकरी मित्रांनो, असा करा ऑनलाईन अर्ज. तर शेतकरी मित्रांनो तर शेतकरी मित्रांनो मी कल्पना आणि तुमचं स्वागत करते आपल्या कृषी Helpline या चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर तुमच्या शेतामध्ये गहू, हरभरा किंवा ज्वारी हे पीक लावलेले असेल तर या पिकांचा रब्बी पीक विमा लवकरात लवकर काढून घ्या. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे शेतकरी स्वतः देखील त्यांच त्यांच्या शेतीतील पिकाचा पीक विमा काढू शकतात. म्हणजेच स्वतः रब्बी पीक विमा अर्ज कसा सादर केला जातो या संदर्भातील सविस्तर माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता पाहून त्याचप्रमाणे तुम्ही अर्ज सादर करू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, कोणती आहे रब्बी पीक विमा अर्ज करण्याची शेवटची तारीख? रब्बी पीक विमा अर्ज सुरू झाले असून गहू आणि हरभरा या पिकांसाठी पीक विमा ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख म्हणजेच आता पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस ही आहे. शेतकरी मित्रांनो, खरंच पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस या आत तुम्ही तुमचा अर्ज सुरू करू शकता. लवकरात लवकर तुमचा अर्ज करून घ्या. तुमच्या शेतीतील गहू किंवा हरभरा असेल आणि नैसर्गिक संकटामुळे त्या पिकांचे नुकसान झालेले असेल तर शेतकरी मित्रांनो, अशामुळे पीक विमा कंपन्यांकडे नुकसान भरपाई मिळविण्यासाठी तुम्हाला पीक विमा आवश्यक असतो. तर शेतकरी मित्रांनो, कोणती कागदपत्रे लागणार आहे रब्बी पीक विमा अर्ज सादर करण्यासाठी? तुम्हाला रब्बी पीक विमा दोन हजार चोवीसचा ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला खालील कागदपत्रे लागणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, बँक पासबुक, जमिनीचा डिजिटल सातबारा आणि आठ अ पीक पेरा. जमीन जर भाडेतत्वावर करत असाल तर त्या संदर्भातील करारनामा, पीक पेरा हे कागदपत्रे देखील रब्बी पीक विमा दोन हजार चोवीससाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. ऑनलाईन अर्ज करताना पीक पेरा आणि अपलोड करा करावा लागतो. तर शेतकरी मित्रांनो, आम्ही खास तुमच्यासाठी रब्बी पीक पेरा दोन हजार चोवीस डाउनलोड करण्याची व्यवस्था केली आहे. तर शेतकरी मित्रांनो, खालील लिंकवर लवकरात लवकर क्लिक करून घ्या. ह्या पीक पेरा डाउनलोड करून घ्या, त्यावर व्यवस्थित माहिती माहिती भरून अर्ज सादर करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, कसा मिळेल पीक विमा? या ज्यावेळी तुमच्या शेतीतील पिकांचे नुकसान होईल त्यावेळी तुम्हाला याचा फायदा होणार आहे. पण शेतकरी मित्रांनो, ज्या सहाय्याने पीक विमा कंपन्यास शेतात झालेल्या गहू किंवा हरभरा पिकाच्या नुकसानीची सूचना पीक विमा कंपन्यास कळवावी लागेल. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी तुम्हाला पीक विमा भरलेल्या पावतीवर जो पीक विमा क्रमांक असतो तो टाकावा लागतो. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा कंपन्यास नुकसानीची सूचना देण्याच्या अनेक पद्धती आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.